भाग्यवान स्त्री आणि पुरुषांची लक्षणे कोणती आहेत? भाग्यवान महिलांच्या अंगावरती ही लक्षणे तुम्हाला दिसून येतील. या स्त्रिया म्हणजे साक्षात महालक्ष्मीचे रूप असतात. जेव्हा कधी मुलगा लग्नासाठी मुलगी बघतो तेव्हा तो नेहमी विचार करत असतो की आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यभर साथ देणारा असावा, आपल्या पाठीशी उभा राहणारा असावा व संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीनं व्यतीत करण्यासाठी तो जीवनसाथी शोधतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. त्यामुळे काही सौभाग्य घेऊन जन्माला आलेल्या या महिला असतात, ज्यांची लक्षणे यापैकी असू शकतात. ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे शास्त्र सांगते. पहिली गोष्ट भाग्यवान स्त्रियांची आहे. कपाळावरती लिहिलेले असते असे म्हणतात. त्याप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. दुसरी गोष्ट म्हणजेच ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, धन आणि संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर, धनलाभ, मानप्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावरती घेऊन जातात. यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब सडक व दाट असतात त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते असे समुद्रशास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेनं त्या सर्वांची मने जिंकून घेतात. घरातील प्रत्येकाची काळजी घेतात व सर्वांवरती प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात. ज्या स्त्रियांच्या अंगावर तीळ असते अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षक असतात. त्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात.
ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात, ज्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. ज्या स्त्रियांच्या नाकावर च्या शेंड्यावर तीळ असतो अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूपच एकनिष्ठ राहतात, त्यांची काळजी घेतात. तसेच त्या स्वभावाने खूपच चांगल्या असतात. ज्या स्त्रियांचे चेहऱ्याचे सौंदर्य हे डोळ्यांनी खुलत असते, ज्या स्त्रियांचे डोळे सुंदर, तेजस्वी व चमकदार मोठे असतात अशा स्त्रिया खूप भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात व त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची साथ देतात. ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र असतात, सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातांमध्ये फट असते अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात. ज्या स्त्रियांची मान उंच छोटी असते अशा स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. ही लक्षणे झाली भाग्यशाली स्त्रियांची. आता आपण पाहणार आहोत भाग्यशाली पुरुषांची लक्षणे. ज्या पुरुषांच्या तळहाताचा मध्यभाग लाल असतो त्यांना खूप भाग्यवान असे मानले जाते. असे म्हटले जाते की या लोकांना त्यांच्या जीवनात सर्व सुखाचा आनंद मिळतो आणि त्यांना समाजात मान सन्मानाचे सुखही मिळते. तळहातावर हे विशेष चिन्ह असल्यास पैशाची कमतरता कधीच होत नाही. मेहनतीने यश मिळवू शकतो, त्यासाठी मेहनत करणे गरजेचे आहे. फक्त भाग्यवान आहे असे म्हणून भाग्य आपल्यापुढे सर्व आणून ठेवणार नाही. त्यासाठी मेहनत करून त्यातून प्रगतीचा मार्ग शोधायचा आहे. त्या पुरुषांबद्दल बोलू ज्यांचे पाय लाल आणि मऊ असतात. समुद्रशास्त्रानुसार ज्या पुरुषांचे पाय लाल रंगाचे आणि मुलायम असतात ते अतिशय आरामदायी जीवन जगतात. मात्र त्यांना आयुष्यात आधी संघर्ष करावा लागतो. हे लोक सर्व सुखसोयींचा आनंद घेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांच्या आयुष्यात आव्हाने येत नाहीत. अशा माणसांनी न थांबता सतत काम करत राहिल्यास त्यांना यश मिळायला जास्त वेळ लागत नाही. ज्या पुरुषांच्या मांड्या लांब आणि जाड असतात त्यांना नेहमीच नशिबाची साथ असते. ही माणसे शारीरिकदृष्ट्या मजबूत असतात आणि जीवनात प्रचंड संपत्ती मिळवतात.
ज्या पुरुषांची मान लहान आणि सामान्य असते ते लग्नानंतर श्रीमंत होतात. अशी मान असलेले पुरुष त्यांच्या आयुष्यात अनेक यश मिळवतात आणि त्यांना जास्त संघर्ष करावा लागत नाही. त्यांचे जीवन समृद्ध आणि आनंदाने भरलेले असते. ज्या पुरुषांची नाभी खोल आणि गोल असते त्यांच्या आयुष्यात नेहमी त्या आनंदी असतात. असे पुरुष केवळ श्रीमंतच नसतात तर त्यांचे कुटुंब आणि जोडीदारही नेहमी आनंदी असतात. समुद्रशास्त्रानुसार नाभीचा आकारही खूप महत्त्वाचा आहे. खोल आणि गोलाकार नाभी असलेल्या पुरुषांना जीवनात भरपूर यश मिळतं. त्यांना संपत्ती, समृद्धी आणि आनंदही मिळतो. ज्या पुरुषांची पाठ कासवाच्या पाठीसारखी असते ते पुरुष खूप भाग्यवान असतात. त्यांना संपत्तीचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या आयुष्यात पैसा कधीही थांबत नाही. त्यांची सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट ही की ते लोक त्यांच्या आयुष्यात खूप वेगानं पैसे आकर्षित करतात. परंतु त्यांनी एका गोष्टीचे विशेष काळजी घेतली पाहिजे. त्यांनी आपल्या अभिमानावरती नियंत्रण ठेवले पाहिजे, कारण अभिमान त्यांचे यश थांबवू शकतो. एखाद्या पुरुषाची तर्जनी अंगठ्याजवळील बोट मोठे असेल तर असा पुरुष खूप भाग्यवान मानला जातो. अशा पुरुषांना त्यांच्या जीवनात खूप यश मिळते आणि त्यांना समाजात मान सन्मान मिळतो. हे लोक त्यांच्या आयुष्यात विशेष उंचीवर पोहोचतात आणि त्यांना संपत्ती, समृद्धी आणि आनंद मिळतो. जर एखाद्या माणसाच्या पायाचे बोट हे अंगठ्यापेक्षा मोठे असेल तर हे लोक खूप श्रीमंत आणि दयाळू असतात, जबाबदार असतात. अशी माणसे समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करतात आणि आपल्या जीवनात मोठी समृद्धी, यश मिळवतात. ज्या पुरुषांच्या छातीवर केस असतात ते बुद्धिमान असतात आणि त्यांच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता नसते. ही माणसे नेहमी आपल्या बुद्धीचा वापर करून भरपूर यश आणि पैसा कमावतात. हे लोक त्यांच्या शांत व सत्य स्वभावासाठी ओळखले जातात.
आणि कधीही कुणाचा विचार करत नाहीत. त्यांचा प्रामाणिकपणा आणि परिश्रम त्यांना आयुष्यात नेहमी पुढे घेऊन जाते. ही सर्व माहिती समुद्रशास्त्रानुसार दिलेली आहे. परंतु याहीपेक्षा महत्त्वाचे हे आहे की भाग्यवान स्त्री आणि पुरुष यांची ही लक्षणे जरी असली तरी आपण सामान्य जरी असलो तरी आपण जर का मेहनतीने आणि सातत्याने एखाद्या गोष्टीचा पाठलाग केला तर कुणीही भाग्यवान बनू शकतो. ही गोष्ट सत्य आहे. त्यामुळे नक्की भाग्यवान कोण आणि अभाग्यवान कोण या गोष्टीकडे न बघता आपण आपल्या जीवनात यशस्वी कसे होऊ शकतो व त्यासाठी आपल्याला कोणते प्रयत्न केले पाहिजे ते पाहणे जास्त गरजेचे आहे. कारण भाग्याची रेष ही जरी कपाळावर लिहिलेली असली तरी प्रयत्नांनी आणि मेहनतीने आपण तिला बदलू नक्की शकतो, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे कधीही आपले रंग, रूप आणि ठेवण या गोष्टीला जास्त महत्त्व न देता कामाला प्राधान्य द्यावे. कारण म्हटले आहे की प्रयत्नांती परमेश्वर. एखाद्याच्या ते नशिबात लिहिलेले आहे म्हणून तो लगेच गर्भश्रीमंत होतो, पण जो मेहनतीने आणि कष्टाने कमावतो त्याला ते यश, पैसा आणि प्रसिद्धी जास्त काळापर्यंत टिकवून ठेवण्याची धमक असते. हे नेहमी लक्षात ठेवावे, हेच महत्त्वाचे आहे.